आधुनिक युगात कृषी क्षेत्रात नव्या तंत्रज्ञानाचा उपयोग सर्वात जास्त सुरू झाला असला तरी महाराष्ट्रात आजही हिंदू संस्कृतीनुसार पारंपरिक शेतीला महत्त्व दिले जाते आजही अनेक प्रगत शेतकरी टॅक्टर तसेच नव्या आधुनिक अवजारांसह शेतीची कामे करत असतात शेती आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे करीत असले तरी घराच्या अंगणामध्ये गोवंश जनावरे असतातच पूर्वी शेती आणि शेतीची कामे करण्यासाठी बैलांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जात होता आज नव्या तंत्रज्ञानामुळे शेतीच्या कामांमध्ये सुलभता आली असली तरी बैल आणि गोवंश जनावरांचे महत्व कायम टिकून आहे बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्र आणि छत्तीसगड या दोन राज्यांमध्ये दरवर्षी श्रावणी अमावसेच्या दिवशी बैलपोळा सण साजरा केला जातो या दिवशी बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलांना शेतकरी आकर्षक रंगरंगोटी तसेच वेगवेगळ्या अलंकाराने सजवून त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढून शेतकरी आनंद उत्सव साजरा करत असतो अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो यावर्षी जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या वारीतील पालखीचे सारथ्य करणाऱ्या बैलजोड्यांचे आगमन डागवले कुटुंबामध्ये झाले आज पोळा सणानिमित्त या दोन्ही बैलांना आकर्षक सजवून त्यांच्या परिसरामध्ये वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली यावेळी कुटुंबातील महिलांनी तसेच शेतकरी बांधवांनी सर्व बैलांची मनोभावे पूजा करून कृतज्ञता व्यक्त केली यावेळी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे सारत्य करणाऱ्या बैलजोडीला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती नगर शहरामध्ये म्हणजे म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आज बैल सण बैल पोळ्याचा सण अत्यंत उत्साहामध्ये या संपूर्ण शहरामध्ये सुरू आहे आणि त्याचाच भाग म्हणून गेल्या दहा ते बारा वर्षापासनं सुप्रभात दूध फार्म व रुबाब उद्योग समूह या दोन्ही फर्मच्या संयुक्त विद्यमानाने या वर्षी देखील अत्यंत भव्य दिव्य असा पोळ्याचा उत्सव आपण साजरा करतोय हा साजरा करत असताना आपण पाहिला असाल का या आधुनिक युगामध्ये ट्रॅक्टरच्या शेतीतलं जास्त प्राधान्य देत असताना सुद्धा आम्ही आमची संस्कृती आपलं मराठी पण जपण्यासाठी आज आपण पाहिलं असेल का सहा बैल आम्ही पाळतोय हो। त्याचं कुठं म्हणजे शेती सगळी ट्रॅक्टरनेच करतो पण एक हाऊस आणि हे कुठं तरी जपलं पाहिजेत म्हणून आज आपण हे सहा बैल आमच्या इथं आज आहे आणि आपण पाहिलं असाल की सगळीकडे चालू आहे की गोवंश हत्याच्या प्रकरणामध्ये आज जर पाहिलं असेल की आमचे कार्यकर्ते सुद्धा जर कुठं बाजारामध्ये असू द्या कुठं असू द्या घाटकांकडं किंवा कापण्यासाठी जर गाय असू द्या बैल असू द्या जर जात असेल तर आम्ही प्रतिबंध करण्याचं काम आमचे कार्यकर्ते सुद्धा करत आहे आणि निश्चित आज ते जोपासलंच पाहिजे आज ती काळाची गरज आहे आज आम्ही तर आमच्या पाहुण्यांना मित्रपरिवारांना म्हणजे माझे उदाहरणार्थ सांगायचं सांगा आमची बहीण आहेत की पुण्याला आहेत आमच्या भाषांना त्यांच्या मुलाला सुद्धा पोळा कळला पाहिजेत आपण ही संस्कृती जपतोय त्यासाठी सर्वांना निमंत्रित केलंय आमचे सर्व नातलग परिवार आमचे कार्यकर्ते इथं सर्व उपस्थित राहिलं त्यांचं सुद्धा मी मनापासून स्वागत करतो